नमस्कार बहिणींनो, भावांनो, तर परत एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपण जुगाडाचे व्हिडिओ बनवत असतो आणि तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी इतका भारी आहे, त्याच्यामुळे मी आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचं आणि जुगाडाचे व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि आजचा व्हिडिओ इतका खास होणार आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण व्हिडिओच इतका खास आहे, ते आपल्या भावांसाठी पण उपयोगी पडणार आहे आणि बहिणींसाठी पण उपयोगी पडणार आहे. तर चला, जास्त वेळ न खाता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करू. तर हे बघू शकता तुम्ही काय, तर हे आहे पैंजण. काय आहे? पैंजण. तर ह्या पैंजणाचा व्हिडिओ आहे आज आपला. तर तुम्ही म्हणता ना आपला व्हिडिओ काय आहे पैंजणाचा, तर आता नवरात्र उत्सव संपलेला आहे, त्याच्यानंतर दसरा पण झालेला आहे आणि आता सगळ्यात मोठा आनंदाचा उत्सव म्हणजे दिवाळी आलेली आहे. दिवाळीचा सण मोठा नाही आनंदाला तोटा असा दिवाळीचा सण आता आलेला आहे. आणि दिवाळीच्या सणामध्ये भरपूर जणांची अशी सोने खरेदी म्हणा, चांदी खरेदी चालूच असते. तर बरेच जण सोनं चांदी खरेदी करीत असतात आणि काही काहीकडे समजा पैसे आहेत ते नवीन खरेदी करतात आणि काही काही ज्याच्याकडे पैसे नाहीत ते जुनेच म्हणजे ज्या वस्तू असतात त्याच वस्तू वापरतात. आणि काही काही माता भगिनींचं कसं असतं माहिती आहे का, की हे पैंजण बरेच दिवस झालं घेतलेलं असतं आणि आता सणासुदीच्या काळामध्ये काय होतं, हे काळं पडलेलं असतं, बरेच कामाधंद्याच्या ह्याच्यामध्ये काळं पडलेलं असतं आणि काय होतं, काळं पडल्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही. आणि आपल्या शेजारणीने किंवा एखाद्या मैत्रिणीने नवीन पैंजण केलेलं असतं आणि ते केल्याच्यानंतर कसं ते मुद्दाम दाखवा येत असते, हो मी पैंजण केलं आणि ते नवीन पैंजण बघून जरा लय चकाचक असल्यामुळं लय भारी वाटतं आणि मग आपल्या जीवाला कसं तरी वाटतं. तर तसं वाईट वाटून घेऊ नका. हा तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही त्याचं काही टेन्शन घेऊ नका. आता तुम्ही म्हणता काही नवीन पैंजण घेऊन देता का दादा मला, तर तसं नाही, नवीन पैंजण घेऊन देत नाही. पण हे जे तुमचं जुनं पैंजण आहे, जुनं पैंजण तेच आपण नवीन कसं करायचं, कसं करायचं म्हणजे हे मोडून दुसरं कारण नवीन तयार होतं आहे की दादा म्हणतात, तर तसं नाही. आपण घरच्या घरी हे जे पैंजण आहे आपलं ते चकाचक कसं करायचं घरच्या घरी, सोनाराकडनं जाता, सोनाराकडं जर आपण गेलो तर ते भरपूर पैसे घेतात. कधी कधी आपली जी चांदी आहे ती कधी कधी चांदी पण ती त्या चांदीवरती डल्ला मारण्याचा, म्हणजे ते आपलं जे पैंजण चांदीचं आहे ते वितळून परत ज्या त्या ह्याच्यामध्ये केमिकलमध्ये टाकून त्याचा अंश हे करून टाकतात आणि आपलं पैंजण कमी भाराचं होतं. तर आपल्याला काय करायचं आहे, असं आपल्याला कोणी फसवू नये म्हणून घरच्या घरी एक लिक्विड कसं तयार करायचं आणि त्याच्यापासून आपलं पैंजण असं चकाचक असं पांढरे शिपट कसं होईल आणि मुद्दाम परत ते पांढरे शिपट झाल्याच्या नंतर ते मैत्रिणीकडं आपल्या शेजारणीकडे घेऊन जायचं आणि म्हणायचं, तू जसं केलं आहे ना तसंच मी पण नवीन लगेच नवीन पैंजण केलं. तर चला आपण हेच जुनं पैंजण तुम्ही बघू शकता आता हे किती काळं झालं आहे.
दिसतंय का तुम्हाला हे किती काळं आहे? तर हेच पैंजण आपण चकाचक म्हणजे एकदम चकाचक असं नव्यासारखं कसं करायचं ते बघूया आपण, आणि कशापासून तयार करायचं आहे लिक्विड आणि त्या लिक्विडपासून हे पैंजण चकाचक कसं करायचं आहे तर हे बघून घ्या तुम्ही. परत म्हणता दादा तुम्ही हे जुनं पैंजण दाखवलं आणि नवीन पैंजण आम्हाला दाखवलं परत घासून, तर तसं करणार नाही, आपल्याकडे फसावं नसतं, खरं तेच असतं. तर हे शिक्का बघून घ्या, तुम्हाला शिक्का नंतर पण दाखवतो मी. हे पैंजण बघून घ्या, हे जुनं पैंजण आहे, दोन्ही पण बघू शकता तुम्ही. तर हेच पैंजण तुम्हाला चकाचक केल्याच्यानंतर पांढरे शिपट असं सिल्वर कलर व्यवस्थित आल्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर चला करू आपण व्हिडिओला सुरुवात. तर चला करू आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात. आणि आपण आलेलो आहे गॅसपाशी आणि हे घेतलं आहे पातेलं. तर तुम्ही म्हणता दादा काय आम्हाला आता चहा करून पाजता का? तर या चहा प्यायला, म्हणजे खरं खोटं चहा करत नाही, पण तुम्ही येऊ शकता आमच्या घरी एखाद्या दिवशी. आमच्या घरी येऊन चहा पाण्याचा म्हणजे तुमची सेवा करण्याचा आम्हाला मौका द्या. तर तसं चहा करत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतर आपण हे घेतलं आहे साधं पाणी. हो, हे बघू शकता तुम्ही, हे साधं पाणी हो का तुम्हाला पिऊन दाखवतो. हे घेतलं आपण साधं पाणी. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, हे पातेल्यामध्ये आपण पाणी हे असं घ्यायचं आहे. तर एवढं पाणी आपण घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही पातेल्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला करायचा आहे हा गॅस सुरू. तर हे बघू शकता आपण गॅस फास्टवरती घेतलेला आहे. हे तर बघू शकता तुम्ही पैंजण. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे काय आहे, तर तुम्ही म्हणता निरमा म्हणत जाऊ नका म्हणून आपण निरमा म्हणत नाही. तर आपण हा धुण्याचा सोडा, तर आपल्याला हा धुण्याचा सोडा घ्यायचा आहे आणि धुण्याचा सोडा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही धुण्याचा सोडा कुठलाही घेऊ शकता तुम्ही, असं काय कंपनी कुठले आपण रिकमेंडेड करत नाही तुम्हाला, पण कुठले बी घेऊ शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने हो का तुम्ही बघू शकता, हे आपण टाकतो ह्याच्यामध्ये धुण्याचा सोडा. आणि आपल्याला किती टाकायचा आहे, एकदम चिमूटभर, फक्त चिमूटभर आपण धुण्याचा सोडा टाकलाय. त्याच्यानंतर हा आपण घेतलाय खायचा सोडा, बघू शकता तुम्ही. आणि खायचा सोडा हा आपण टाकतो ह्याच्यामध्ये. आता खायचा सोडा पण आपण थोडासाच टाकलाय. त्याच्यानंतर आपण गॅसची फ्लेम थोडीशी कमी करू, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये आपण काय टाकलाय, धुण्याचा सोडा म्हणजेच निरमा आणि खायचा सोडा टाकलाय, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपले पैंजण आहे हे बघू शकता तुम्ही, आणखीन पण एकदा बघा, हे तेच पैंजण आहे, काळं पैंजण. तर हे आपल्याला ह्याच्यामध्ये हळूच असं ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. बघू शकता एक झालं आणि हे दुसरं पैंजण, हे दोन्ही पैंजण आता आपण ह्याच्यामध्ये टाकलेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा एक चमचा. तर आपण एक घेतला हा चमचा आणि त्याच्यानंतर आता आपण पातेल्याकडे बघायचं आहे. आणि पातेल्याला बघू शकता तुम्ही अशी उकळी फुटली आणि ही उकळी फुटूच द्यायची आणि 10-15 मिनटं अशी उकळी फुटून ह्याच्यातच ठेवायची. आणि आपण काय करायचं आहे, हे चमच्याने हे जे आपण पैंजण टाकलं आहे बघा, हे बघू शकता, ते सारखं आपल्याला असं हलवत राहायचं आहे चमच्याने. थोडी काळजी पण घ्या स्वतःची, कारण हे गरम असतंय. आणि गॅस पण कमी ठेवायचा, नाही तर जास्त तुम्ही गॅस ठेवला तर हे तुम्हाला तर माहिती आहे निरम्याचं पाण्याचं आणि सोड्याचं मिश्रण तयार होऊन ते पाणी खाली ओतू जाण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपण, हे सारखं हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची बघा. आणि ह्या पाण्याला उकळी फुटून द्यायची. हे चांगलं 10-15 मिनटं हे मिश्रण आपल्याला चांगलं ह्याच्यामध्ये हलवून घ्यायचं आहे बघा चमच्याने. तर बघा हे सतत आपल्याला मिश्रण हलवत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही, तर हे बघू शकता पाणी किती असं काळं झालं आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? तर तो मळ जे आहे आपला पैंजणाचा, तर तो मळ आता या पाण्यामध्ये निघायला लागला आहे बघा. त्याच्यामुळे हे पाणी बघू शकता तुम्ही, हे असं काळसर पाणी दिसायला लागलं आहे बघा. आपण किती निवळसंग पाणी टाकलं तर त्याचं काळसर पाणी तयार झालं आहे बघा. म्हणजे ते जे आपल्या पैंजणामध्ये मळ वगैरे जे जाऊन साठलेला असतो किंवा काही काहीच्या म्हणजे माता भगिनींच्या अंगाला भरपूर अशी पायाला ह्याला धग असते आणि त्या धगेमुळं बी पैंजण आपलं काळं पडत असतं. किंवा काही काही माता भगिनी आपल्या रानात खुरपणाला वगैरे जात असतात, कामाला धंद्याला जात असतात, त्याच्यामुळं काय होतं ते पैंजण चिखल जाऊन किंवा धूळ माती जाऊन खराब झालेलं असतं आणि काळं झालेलं असतं. त्याच्यामुळं ती जी घाण असते आपली ते आपण ह्या उकळत्या पाण्यामध्ये आणि ह्या मिश्रणामध्ये टाकल्यामुळं काय होतं आहे, ही अशी घाण पैंजणावरची निघून हे पाणी आपलं हे काळसर दिसायला लागलं आहे बघा. म्हणजे आपलं हे पैंजण आता स्वच्छ दिसायला लागलं आहे बघा हळूहळू. तर बघू शकता तुम्ही हो का, हे आताच कसं दिसायला लागलं आहे पैंजण. आणखीन आपल्याला तर अजून बऱ्याच वेळ ठेवायचं आहे. साधारणतः आपण आताशी तर ठेवलं आहे, 10-15 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यामुळे आणखीनच आपलं पैंजण चकाचक दिसणार आहे. तर हे थोडं म्हणजे आपण आताच टाकलं आहे तोपर्यंत जितकं पांढरं शिपट दिसायला लागले नव्यासारखं, मग त्याच्यानंतर तर आणखीन किती भारी दिसन बघू शकता तुम्ही. तर चला अजून आपण त्याच्यामध्ये ठेवून देऊ.
आणि हे हलवत राहायचं सारखं मिश्रण. तर आता झालेत आपले 10-15 मिनटं आपण ह्याच्यामध्ये पैंजण टाकून. आणि पाणी बघू शकता तुम्ही, हे बघा एकदम जणू काही गाळ असा पाण्यामध्ये आहे, असं म्हणजे चिखलासारखं पाणी झालं आहे आपलं तयार. म्हणजे ते पैंजण आता व्यवस्थितपणे आपलं चकाचक निघण्यासाठी तयार आहे. तर चला आपण घेऊया आता इथं गॅस बंद करून. तर हे घेतला गॅस बंद करून आपण, इथून पण वरतून गॅस बंद करून घेतला आहे. त्याच्यानंतर आपण आता हे पातेलं घेऊया खाली उतरून. हे घेतलं खाली उतरून आपण, आणि आपण घेतलेला एक आपला हा दात घासायचा ब्रश. तर चला पुढं काय प्रोसिजर करायची ते सांगतो तुम्हाला. आता आपण व्हिडिओ बनवायला आपल्याला इथं जरा थोडीशी जागा कमी आहे, म्हणून आपण पहिले जिथं जागेवर होतो त्या जागेवरती जाऊया. तर चला आता आपण घेऊन आलेलो इथं सामान काय काय लागतं आहे ती. तर हे घेतलेलं आहे मी तुम्हाला मगाशी दाखवलं दात घासायचा ब्रश, आणि हा घेतलेला आहे आपण साबण. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे गरम पाणी आहे तुम्ही बघू शकता, हे गरम पाणी. तर हे गरम पाण्यातून आता आपल्याला पैंजण काय करायचं आहे, हे बघू शकता, हे गार पाणी आहे. तुम्हाला आणखीन पण दाखवतो, लिक्विड वगैरे काय नाही, आपलं साधं गार पाणी. आणि आपण घेऊया ह्याच्यामध्ये ओतून. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, हे जे पैंजण आहे आपलं, हे पैंजण असं हळू आपल्याला गरम पाण्यातून काळजी घेऊन, कारण हे गरम पाणी भाजू शकतं किंवा पैंजणाला पण आपल्याला असं हाताने धरायचं नाही, कारण पैंजण गरम झालं आहे भाजू शकतं. त्याच्यामुळं पकडीने घेतलं आपण काढून आणि हे टाकले आपण गार पाण्यामध्ये. हे झालं एक, आणि हे झालं आपलं हे दुसरं पैंजण. तर आपण ह्याच्यामध्ये आता हे गार पाण्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि हे गरम पाणी आता आपण ठेवूया साईडला, कारण हे भाजण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर आपण घेऊया हे आपलं, बघू शकता आता हे गार पाण्यामध्ये टाकल्यामुळं पैंजण पण आपलं हे गार झालं आहे बघा, बघू शकता. आणि मगाशी आपलं पैंजण कसं दिसत होतं आणि आत्ता बघा हे पैंजण आता कसं चकाचक दिसायला लागलं आहे. मगाच्या पैंजणात आणि आताच्या पैंजणात किती फरक आहे. तर आता हे पूर्णपणे गार झाले. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पैंजण घ्यायचं आहे आपल्याला हातामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर हा पण हा ब्रश घेतलेला आहे दात घासायचा, आणि त्याला आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावरती असा ब्रशला साबण लावून घ्यायचा आहे. आणि साबण लावून आपल्याला हा पैंजण जो आहे तो पूर्णपणे आपल्याला असा घासून घ्यायचा आहे हातावरती.
हे बघू शकता तुम्ही, ब्रशने जेवढं असं रगडून घासता येईल तेवढं घासायचं, म्हणजे पैंजण तुटणं असं घासू नका, नाही तर पैंजण तोडता आणि तुम्ही म्हणता दादा तुम्हीच सांगितलं होतं लई जोरात रगडून घासा म्हणून, तर तसं काही तोडू नका. म्हणजे लई पण रगडा द्यायची म्हणजे ताकद लावायची गरज नाही, सहजपणे पण निघून जात आहे. मी बघू शकता तुम्ही किती ताकद लावली, फक्त थोडीशी तर ताकद लावली. त्या अशा पद्धतीने आपल्याला हे घासून घ्यायचे. आता एक साईड झाली आपली घासून, तशीच दुसऱ्या पद्धतीने आपल्याला हे चांगलं असं म्हणजे ब्रशने काय होतं आहे, आता ह्याला दात आहेत ब्रशला, त्याच्यामुळे दात जिथं जिथं काय आणखीन पण काळजी माती वगैरे चिकट माती गेलेली असती किंवा सिमेंट गेलेलं असतं कधी कधी, ते पण सगळं निघून जातं. ते अशा पद्धतीने आपल्याला घासून घ्यायचं आहे चांगलं हातावरती घेऊन. बघू शकता हे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे धुवून घ्यायचे. हा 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 काय पैंजण दिसतं एकदम. आता हे असं दिसायला लागलं की आपण डायरेक्ट असं दुकानातून नवीन विकत आणलं आहे का काय, असंच पैंजण चकाचक झालं आहे बघा. बघू शकता तुम्ही. मगाशी पैंजण तुम्हाला बघायचं असेल तर रिवर्स व्हिडिओ करून बघा की मगाशी पैंजण आपलं कसं दिसत होतं आणि हे आत्ता आपलं पैंजण कसं दिसतं इथे बघू शकता तुम्ही, एकदम नव्यासारखं. आणि अशाच पद्धतीने तुम्ही दोन्ही पण पैंजण काय करा, घासून घ्या आणि तुमच्या मैत्रिणीला किंवा शेजारणीला जाऊन दाखवा की मी पण नवीन पैंजण केलं. तिला कळणार सुद्धा नाही की हे पहिलंच पैंजण जुनं आहे का नवीन हिने केलं आहे. इतकं आपलं पैंजण चकाचक आणि एकदम दुकानातून आणल्यासारखं नवीन असं चकाचक असं पैंजण दिसायला लागलं आहे बघा. तर ह्या जो आपण केलेला जुगाड आहे तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा की दादा तुम्ही ज्या पद्धतीने असं पैंजण काढून दाखवलं तसंच त्या पद्धतीने आम्ही पण ट्राय करून बघू आणि त्याचा रिझल्ट आम्हाला कमेंटमध्ये सांगा की दादा पैंजण आमच्याकडून पण चकाचक निघलं.